सरकार तुझा मराठ्यांवर भरोसा नाही काय? मराठ्यांचा होता मोर्चा मुक्का, आता तर आमचा विचार आहे पक्का. तुम्ही त्या आरक्षणावर शिक्का, शिक्क्याचा आकार कसा गोल गोल, सरकार तू मराठ्यांची सरळ बोल. सरकार तुझा मराठ्यांवर भरोसा नाही काय? हा आहे आमच्या महाराजांचा महाराष्ट्र, त्यात होतात कोपर्डी सारख्या घटना विचित्र. आता आम्ही बदलणार सगळे चित्र, नाहीतर आम्ही नाही आमच्या पित्याचे पुत्र. सरकार तुझा मराठ्यांवर भरोसा नाही काय? आम्ही आहोत महाराजांचे मावळे, मावळ्यांना चांगलाच ठाऊक आहे कसे उडवतात कावळे. आता आमच्या बहिणीकडे पाहाल जर वाकडे, होतील मग एक गावानी 100 तुकडे. सरकार तुझा मराठ्यांवर भरोसा नाही काय? इतक्या दिवस झाला मराठा क्रांती मोर्चा, 9 ऑगस्टला होणार आता महामोर्चा. Mumbai मध्ये होणार मराठ्यांचा एल्गार, ज्याला पाहून पडून जातील सगळेच गार. सरकार तुझा मराठ्यांवर भरोसा नाही काय? नाही काय? नाही काय? एक मराठा लाख मराठा.